नमस्कार, मी जयेश पवार. नमस्कार महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
बँकेचे व्यवहार लवकरच सुरळीत होणार. मोंढ्यातील व्यवहार ठप्प, ओस पडला मोंढा, 1500 हमालांवर बेकारीची कुऱ्हाड. ATM व बँकेच्या रांगांना शिवसेनेच्या वतीने वाटले पाणी पाऊच.
शनिवार आणि रविवार सुट्ट्यामध्ये बँका सुरू ठेवल्यानंतर सोमवारी गुरुनानक जयंतीनिमित्त बँका बंद होत्या. त्यात शहरातील ATMमध्ये खडखडाट होता. त्यामुळे नागरिकांना अनंत अडचणींचा सामना करावा लागला. नांदेड शहरात विविध बँकेचे तब्बल 210 ATM आहेत. गेल्या 5 दिवसापासून यातील अर्धे अधिक ATM बंदच आहेत. राष्ट्रीयकृत बँकाच्या काही ATMमध्ये फक्त 100च्या नोटा निघत आहेत. त्यामुळे ATMमध्ये रक्कम टाकल्यानंतर ती काही तासातच संपत आहे. ही रक्कम काढण्यासाठी तासनतास नांदेडकरांना रांगेत उभं राहावं लागत आहे. दरम्यान सोमवारी बँका बंद असल्यामुळे सर्व भिस्त ATMवरच होती, परंतु अनेक ATM आजही बंद होते. तर ज्या ATMमध्ये रक्कम होती तीही काही तासातच संपल्याने त्यांना शटर डाऊन करावे लागले. पण आज मंगळवारला दुपारच्या नंतर ATM सुरू झालेले असून लोकांची रांगच रांग ATM समोर लागलेली असून लोकांना वेळेवर पैसा मिळत आहे. पुन्हा एकदा बँक, ATM आणि डाक कार्यालयात प्रचंड गर्दी झाली असून बँक आपापल्या परीने ग्राहकांना समाधान करण्याचा प्रयत्न करीत आहेत. स्टेट बँक ऑफ हैदराबाद यांनी एकूण 8 काउंटर उघडलेले आहेत. नोट एक्सचेंज करण्यासाठी 3 काउंटर तर नॉर्मल ट्रान्झॅक्शनसाठी 8 काउंटर त्यांनी उघडलेले असून वृद्धांसाठी आणि महिलांसाठी वेगळी लाईन ठेवलेली आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये स्टेट बँक हैदराबादच्या 50 शाखा असून इथले सर्व कर्मचारी ग्राहकांना सेवा देण्यासाठी मागील 3 दिवसापासून लगातार काम करत आहेत. मुख्य शाखेमध्ये 10,000 लोकांचे रोज ट्रान्झॅक्शन होत आहे. प्रत्येक ATMला दर 4 तासाला ती रक्कम ATMमध्ये भरत असून ग्राहकांना पैसे काढण्यात सवलत होत आहे. ग्राहकाच्या मॅनेजरनी असं सांगितलं आहे की 30 डिसेंबरपर्यंत पैसे भरू शकतात व आपल्याकडील रक्कम ती बदलून घेऊ शकतात. तरी ग्राहकांनी कुठलाही गोंधळ आणि गडबड न करता शांतमनाने बँकेतून आपला पैसा जमा करावा आणि नोटा बदलून घ्याव्यात.
हम 5-6 दिन से सभी लोगों को एक्सचेंज के वास्ते 3 काउंटर और नॉर्मल ट्रांजैक्शन के वास्ते 8 काउंटर खोल के सभी को सेवा कर रहे हैं। और अभी तक कम से कम 10 से 15 हज़ार लोगों को हम एक्सचेंज किए हैं। और मेरा पब्लिक से यही रिक्वेस्ट है कि ये अपने को जो भी खाते में जमा करना है वो 30 दिसंबर तक आराम से भेज सकते हैं।
इतना पैनिक होके आके गड़बड़ करके डालने की ज़रूरत नहीं, आराम से 30 दिसंबर तक वो लोग डाल सकते हैं। और हम लोग तो बूढ़े लोगों के वास्ते, लेडीज़ के वास्ते सेपरेट सेपरेट लाइन लगाए हैं और ATM भी हमारे पास ऑलरेडी 72 our से चालू है। रात को सवेरे आके भी ATM fill कर रहे हैं। थोड़ा इनकन्वीनियंस हो रहा है। मैं पब्लिक से यही रिक्वेस्ट करूँगा, शांति से आराम से वो पैसे जमा कर सकते हैं, एक्सचेंज भी कर सकते हैं, बट रश करने की ज़रूरत नहीं, आराम से आके 30 दिसंबर तक भर सकते हैं। इसलिए मैं रिक्वेस्ट करता हूँ कि पब्लिक ज़्यादा रश करने की ज़रूरत नहीं, आराम से 30 तक भर सकते हैं। एक्सचेंज को थोड़ा रश है, तो वो भी हम लाइन बाय लाइन कर रहे हैं। उसके वास्ते लेडीज़ को सेपरेट, जेंट्स को लाइन लगाए हैं। इससे हम लोग को जस्ट पब्लिक का भी कोऑपरेशन चाहिए, हम इतने रिक्वेस्ट करते हैं।
सर, लेकिन ATM के बारे में काफ़ी शिकायतें आ रही कि ATM से सही समय पर पैसा नहीं मिल रहा, लोगों को नोट नहीं मिल रहा।
देखिए, ये नांदेड़ में हमारी ब्रांच से 3 दिन से रात दिन हम लोग 3-3 4-4 घंटे को कैश डाल रहे हैं। थोड़ी अभी जो न्यू currency आने वाली है उसका अभी कॉन्फ़िगरेशन करना है, अभी currency नहीं आए, वो भी आए तो हम करेंगे। बट अब जो 100 रुपये के रहने से 30 पीसेस चले आ रहे हैं, इससे ज़रा जल्दी ख़त्म हो रहा। फिर भी हम रेगुलरली 4-4 5-5 घंटे को उसको फिलअप कर रहे हैं, डेली कर रहे हैं। अभी थोड़ा currency आने के बाद और फ्री हो रहा
Thank you sir.
में 50 ब्रांचेस है और हमारी ब्रांच सबसे बड़ी ब्रांच है और पिछले एक हफ्ते से हम रोज़ 5 से 6 हज़ार लोगों का नोट एक्सचेंज भी करवा रहे हैं और पैसा भी भरवा ले रहे हैं। हमारे पास 11 काउंटर डे नाइट चालू हैं। पब्लिक से हमारी ये विनती है कि हमारे को अगर उन्होंने कोऑपरेट किया और ज़्यादा शोर शराबा नहीं किया, हम और इससे अच्छी सेवा उनको दे पाएंगे और ये जो टास्क है, टास्क को पूरा करने में हमें सहयोग करें।
एकंदरच नांदेडचे चित्र आज एकदम सकारात्मक असून दुपारच्या नंतर सगळ्या ATMमध्ये पैसा आलेला असून लोक आपापल्या परीने पैसा काढत आहेत.
आधे घंटे से लाइन तो लेडीज की है, लेडीज जेंट्स आना पड़ रहा है, कॉलेज के काम है, एग्जाम है, कैश नहीं है तो कैसे रहे हम? तो रहने वाले हैं यहाँ पे, घर के पास तो नहीं है तो नहीं रहे, तो बहुत देर लग रही है और कैश नहीं है, इसलिए रोजमर्रा की जिंदगी में बहुत प्रॉब्लम आ रही है, क्योंकि कैश के बिना तो पानी भी पीना नसीब नहीं होता।
6:30 बजे से सुबह से नमाज पढ़ के आगे लाइन में खड़ा, तो मेरे पहले लाइन थी, तो मैंने उस आदमी जब गिना तो आदमी 30 थे, उसके बाद मेरा 21 नंबर आया। हाँ, मिल गई।
कितने निकाले?
2000।
2000. एकदमच लोकांचा फ्लो वाढल्यामुळे त्याचा परिणाम ATMवर होत असून रक्कम लवकर लवकर संपत असल्याकारणाने बँकेचे कर्मचारी तेवढ्याच तत्परतेनं ATMमध्ये पैसा टाकत आहेत. आकाश पवारसह ब्युरो रिपोर्ट, नमस्कार महाराष्ट्र. हा नांदेडचा चर्चित भाग आहे नवीन मोंढा.
मोंढ्यामध्ये औषधी व तसेच ज्वारी, बाजरी, सोयाबीन इत्यादीसारखी नगदी पिकं शेतकरी इथे आडत व्यापाऱ्यांना विकतात. पण नोटबंदीचा आदेश लागू झाल्यानंतर सध्या या बाजारामध्ये शुकशुकाट आहे. मोंढ्यामध्ये जवळपास 1500च्या वर हमाल काम करतात, जसे की हळद साफ करणे, सोयाबीनचे पोते भरणे, पोते शिवणे, हमाली करून गाडी लोड करणे इत्यादी ते कामे करतात. पण सध्या मालकाकडे चिल्लरच नसल्यामुळे त्यांची मोठी पंचायत आलेली आहे. मालकाने सर्व फतवाच काढलेला आहे की एक तर 500ची नोट घ्या, अन्यथा कामावर येऊच नका. त्याच्यामुळे 1500 हमालांच्या कुटुंबियावर उपासमारीची वेळ आलेली आहे.
नाही, फार कमी झालेली आवक. आवकच नाही म्हणलं तरी चालते सध्या.
तर मग आता इथे जे काम करणारे हमाल आहेत, मापाडी लोक आहेत, मग त्यांच्या रोजगाराचा प्रश्न निर्माण झालेला आहे.
ते तर झालेलाच आहे ना आता.
एकंदरीत किती आवक यायची पूर्वी तुमच्याकडे रोज?
रोज तरी म्हणलं तरी 2-4 टेम्पो यायचे, आता एक पण टेम्पो नाही.
एक पण येत नाही.
नाही.
आता रोजच्या रोज आम्हाला रोज काम लागत गेलं, आता एक रुपयाचंही काम नाही. आता हे काम म्हणजे आता मालकानं पहिलेच म्हणलं की बा पैसे सुट्टे नाहीत, जर उधारे करत असले करा, नाही तर बिगर पैशाचं काम करून घरी जावं लागायले. चिल्लर पैसेच भेटणार झाले सर. आता आपण काय करायचं? 500ची नोट जुनी दाखवायचे कुठं चालना झाली, दुकानला चालणार ना कुठं चालणार. आता पेट्रोल भरावं तर कोणाच्या गाड्या आहेत, कोणाकडे इथं गाड्या तशा.
मोंढ्यामधनं कृष्णकुमारसह ब्युरो रिपोर्ट, नमस्कार महाराष्ट्र. नांदेडमध्ये वेगवेगळ्या चौकामध्ये विभिन्न बँकेचे ATM लागलेले आहेत, पण ते त्या ATMमध्ये काल सुट्टी असल्यामुळे बऱ्याच ठिकाणी लोकांना पैसे काढण्यासाठी अडचणीचा सामना करावा लागला. आज बँकेचे व्यवहार सुरळीत झाले असून ठिकठिकाणचे ATM पूर्ववत सुरू झालेले आहे. पण ग्राहकाची आणि खातेदाराची अडचण लक्षात घेता शिवसैनिकांनी या लोकांना फळ, पाणी वाटप केलेलं आहे. श्रीनगर, छत्रपती चौक, जुना मोंढा, नवीन मोंढा, सिडको, हाडको, वाजेगाव कॉर्नर, देगलूर नाका, महावीर चौक, भावसार चौक, वजिराबाद इत्यादी ठिकाणी शिवसैनिकांनी ATM धारकांना आपापल्या परीने पाणी पाऊच आणि नाश्त्याची व्यवस्था केली होती. अरुण चव्हाणसह ब्युरो रिपोर्ट, नमस्कार महाराष्ट्र.